नमस्कार मित्रांनो, बहिणींनो, भावांनो. बघा काल वाटत होतं लय टेन्शन आलं, आमची कर साजरी होती का नाही, पण झाली कशी का असं ना साजरी, धुलवडी झाली आमची, पोरांनी खाल्लं मोठं फिटं. पण ही दाढ रातच्यापासून दुखते.
दाढ किडलेली आहे, लय ठणका लावते नुसता. चहा तर लागू देत नाही, पाणी लागू दे ना, काहीच लागू दे नाही. म्हणून ना तांदूळ नीट करत बसली आहे. म्हणलं भात करून तर बघावं खाय येतंय का नाही. बोलू पण वाटत नाही. ही ही डोळा पण दुखतोय आणि ही इकडं ही कान पण दुखतोय आणि ही इकडं सगळं असं दुखतंय. ही एका दाडाची कळ कुठं कुठं जाते म्हणून ह्यांना म्हणते दाढ काढूनच टाकते. ह्यांनी म्हणते तर दाढ काढून टाकल्यावर खायची कशी?
मग परत मटण खायच नाही हो ह्याला, मग साधं सिंपल काय तर आपलं खावं लागेल.
कसं टोमणं हाणतात आहे बघा. मटण काय रोज मटणच असतंय का आपल्यात? आ
आपण काय का असं ना, आता दाढ काढल्यावर ती जागा रिकामी व्हायची आणि त्यात मग ते खातोय ती जाऊन अडकली की ती अजून चमड्याला सलायचं.
कशाचं मटण खातीन काय नाही मित्रांनो, मटण फिटन मी काय खाल्लं नाही. तेवढं तेवढं खाल्लं असेल, त्याला खाल्लं म्हणते ती का.
हम्म, हम्म. हो, म्हणजे तू किलोभर खाल्ल्यावरच खाल्लं म्हणायचं होय.
पण माझी दाढ लय दुखायला लागली ह्यांच्यामुळं.
हम्म काय झालं की माझ्यामुळंच आहे मित्रांनो.
तुमच्यामुळंच आहे सगळं होतंय.
हे जी कंबर दुखत होती ती गाठ आलती ती बी माझ्यामुळं झालती, आणि आता हिची दाढ दुखायला लागली ती बी माझ्यामुळंच दुखायला लागली, आणि उद्या अजून काही हिचं दुखायला लागलं तर ती बी माझ्यामुळंच दुखणार आहे.
हाय चालूला पण अजून हाय ती दाढ. काय आहे ते सगळं तुमच्यामुळं आहे. बोलू वाटत नाही, डोकं नुसतं फना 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 करतंय, थांबू वाटत नाही. स्वयंपाक तर अजून केला नाही, बारा वाजता आले, आता नेमकी पोरं येते. का भात शिजवून ठेवते, दूध भात खातेली ती पण ह्यांना पण तीच आहे आता खावा. काय मी करत नाही काय नाही.
काय आता इलाज नाही, हातानं करून खातो तो तेच बरं म्हणावं लागेल.
काय करा माहिती आहे का, तुम्ही पण करा आणि मला पण करून घाला.
हम्म. मी करायचं आणि तुला खाया घालायचं मला पटत नाही.
आणि जुती आली आता, जुती करून घालेल तुम्हाला. ए जुती आहे इकडे,
ज्योती आता करून घालायचं स्वयंपाक.
जुती आली आता, जुती स्वयंपाक करून हा आली या.
आता काय काय करता स्वतः स्वयंपाक?
काय सांगेल ती.
ताई पहिली ती पकड घेऊन दाढ उपसून काढ,
या यो काढचा फिरचाल दारचाल मला आणि काढचाल माझी त्या पकडीनं दाड. काम लावचाल
काढाव
म्हणजे परत दुखतच नाही.
काय तर,
काढाव त्याशिवाय तरी करताय, सारखं दुखतंय.
काय तर काम लावचाल मला दोघं जण तुम्ही हो
मी तर लावणार आहे बाबा.
काम.
हां, काय माझ्या डोक्याच्या वरनं चाललंय, सरळ राहायला लागलंय की तुझं टेन्शन काय ना काय सारखं आहे.
कुठं सरळ राहताय तुम्ही, सारखं डुलतच येताय, कुठं सरळ असताय सांगा. काल सकाळी तुम्हाला काय सांगितलं, पिऊ नका, तरी तुम्ही पिऊन आला.
येऊ दे, मला काल टेन्शन लय आलं.
टेन्शन
टेन्शन कशा झालं तर ते पण सांगितलं होतं, कारण का मित्रा बोकडा पडायचं तो वाटतं तिथं गेलतो आणि तिथं गिराईक लय झाली. परत ते म्हणलं ज्याकडे पैसे आहेत तर त्यांनी मटणं नाही, आम्ही उधार कोणाला देत नाही. तिथं माणसं एकामेकाला अशी धक्काबुक्की केल्या करायला लागली, तोंडाकडे बघायला लागली, हसायला लागली. इतकं टेन्शन आलं तर बोलायचं काम नाही.
आणलं ना शेवटी कसं का करून.
गावात परत वाटा पडला, गेलो आणि तिथनं घेऊन आलो. तेव्हा पोरांनी खाल्लं रात्री. पण हिचं काय एकच ध्यान की तुम्ही प्यालाय फुल झोपा, मटण आणणार आणि जोताच तर काय भाऊजी पित नव्हतं बाया, आणि आता लयच पिऊन यायला लागलं. आणि ताई तुमचं कसं व्हायचं,
तिचं काय चुकीचं आहे? तिचं काय चुकीचं आहे सांगा? काय चुकीचं बोलली ती? सु सुधरायचं आपल्यापाशी असतं, कसं राहायचं आपल्यापाशी असतं.
कसं व्हायचं म्हणजे दारू प्यायला माणूस काय बायको सोडून देतो
बायको नाही सोडून देत,
मग?
बायको सोडून देत नाही हो.
मग काय बायकोला दगड घालतो
कसं उलट घ्यायचं ते बघितलं का? काय थांबू वाट नाही यावा.
काय? दोन चार वेळाच पिलोय बरं का, तर सगळी मला पाक त्या पेताड्यात जमा करायला लागली.
आहो एकदा पेलं काय आणि दोन चार वेळा पेलं काय,
हम्म हम्म पिलं
झालंच किती, तिथूनच तिथूनच झालं की
मग एकदा खाल्लं काय दहा खाल्लं, खाल्लंच ना.
खाल्लंच की मग.
एक मणी खाऊ नाही तर दहा मणी खाऊ, खाल्लंच ना.
मण्याचा आणि दारूचा काय विषय आहे इथं?
मग ते आता दारू कसं एक घोट पेलं तर पेलच आणि एक दिवशी पेलं तर पेलच.
हम्म ज्योतीचं काय चालू झालं
ती नव्ह तुझ्यात हाय स्वयंपाक करायला
हो का? त्याचं काय नाही बघा, ते बघा ते चालूच झालं बघा, कुकर उचलला.
काय नाही बा. ही आजारी पडली तिलाच टेन्शन असतं स्वयंपाक करायचं. आणि मी बी तिला सांगून जातो माझ्या नावाच्या दोन भाकरी कर, चार भाकरी कर. आणि ते काय नाही, ते म्हणते ताय तुम्ही भाकरी करून द्या, भाऊजीने मला भाकरी सांगितली.
<laughs>
काय घरातल्या घरात गंडवाय चालू आहे, सगळी गंडवणारीच भेटली ती.
असं गंडावंच लागतं, त्याशिवाय ह्यांना कळत नाही, गंडवल्याशिवाय कळत नाही. तर मित्रांनो दाढला काय औषध असतं सांगा घरगुती. माझी दाढ लय दुखती या, बोलू पण वाट नाही काय नाही. कशाने दाढ किडली असेल कुणास ठाऊक बघा.
ते लय मटण खाल्ल्यामुळे किडली.
काय टोमणं हाणताय सारखं मटण खाल्लं मटण खाल्लं, डोंबल्याचं मटण.
जाऊ द्या मित्रांनो, आमचा झाला रात्री कसा का असना अर्ध बोबडा बेत झाला.
वाकडं तिकडं कसा का असना बेत झाला चांगला.
<clears throat> पण आज जोता येत आहे बिर्याणीचा बेत, तर आज आपण जाणार आहे तिथं वास काढत.
ओ
बघूया आपल्याला कोण देतंय का नाही.
होय होय जाता हाय का? हाय म्हणती मग काय खरं नाही मग हाय.
काय एक मणी काय येणार, उलताना बरोबर भात काय येणार, खाय तर झाला की.
भाताचा एक कण का असना झाला म्हणजे झालं की तुम्हाला.
आ हा
एक कण इथं काय आता ती श्रीकृष्ण न पाच पांडव आहे ती काय एक तीळ सात जणांनी काय एवढा एवढा तांदूळ किती पोट भरायचे त्यात? आ
भरायचा एक ते सात जणांनी कसा खाल्ला होता तसा आपण पण खायचा. होय ते
एक किलो भात सात जणांनी खावे, एक किलो भात सात जणांनी खावे, पण एक तांदूळ सात जणाला वास घेऊनच माघारी द्यावं लागेल.
आ एक किलो एक किलो तांदूळ पण सात जणाला पुरत नाही. दीड किलो घालावं तेव्हा मग सगळ्या घराबाराला येडा येतोय. पितळी पितळी भात घ्यायचा म्हणलं त्या भातात काय आहे खसा आहे कुणास ठाऊक खाते ती. हा
पितळी पितळी मी तर म्हणतो बघुलू बघुलू घेऊन खावा.
हम्म अव ही रानटी माणसं लई इडी असती ती. हे आमच्या इथे अशी ह्यांना आम्ही पण आम्ही सुशिक्षित नाही, आम्ही पण रानटीच आहे.
आणि हे आमची सुशिक्षित आहे बघा, झोपून खाती. हम्म हम्म हम्म
पण ह्यांचं कसं असतं हो का, त्या मकाच्या भाकरी करून तर वैताग आलाय. ती मटण आणि ती चिकन असलं एवढा जर इसूर लागतो प्रमाणाच्या बाहेर.
हम्म हम्म.
आ
आता काय म्हणावं काय नाही मलाच काय कळेना.
का
खायचं सोडून द्यावं लागणार आहे आता.
द्या सोडून ना खरं घाला माळा फिळा लय चांगलं. हे आणायचं आणि सारखं खरा काय खायचं करायचं. ते दूध तूप बासुंदी श्रीखंड असलं खाल्लेलं लय चांगलं मानतं शरीराला. हे काय चिकन किती दिवसात कोंबडी होती ती माहित आहे ना?
माहित आहे.
एक एक महिन्यात कोंबडी होती ती आणि त्यालाच आवडीनं खाते ती.
हां सगळीच खाते ती का आपण एकलं पिकलंच खातोय.
अव थोडंच खावावं पण चांगलं खावावं, कळलं? आपण तर ती बॉयलरचा अंडा अजिबात खात नाही बा. देशी असलं तर त्याच्या नादी लागायचं.
हां आणि बॉयलरची कोंबडी तेवढी चालते आणि बोकड्या मटणाला लय पैसे जाते म्हणून ती नको.
तर ह्यावा ह्यानी आणल्यावर सगळे खायला लागल्यावर मग आपल्याला तर तसं कसं वाटतंय का? मग खायचं एक दोन मणी काय असतंय त्याला, जर होईल तेव्हा बघा येईल पुढच्या पुढं.
इथं गत कशी झाली माझी माहीत आहे. आणल्यावर खाय सगळेजण आहे आणि पैसे देताना तुम्हाला सांगितलं होतं अण्णा का तर घेऊन येत आहे.
हां होय ते बघ काय म्हणते ते.
ओ काय चोराच्या उलट्या बोंबा चालू झाल्या तसं काम माझं झालंय बा.
झोतीचं कसं आहे माहित आहे तुमचं, तिचं तिचं काम तिची तिला वाढ.
हं. हं.
तुम्ही काय करताय काय नाही तिला काय माहित नाही. ते आलं ते त्याच्या कामाला झोपी झाले. पण होऊ द्या जाऊ द्या झोपी. मित्रांनो बोलत बोलत व्हिडिओ लय मोठा झाला. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.